नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सोहम सर्वांसमोर अद्वैतला म्हणतो की काल रात्री तू स्वतःच कलावहिनीच्या रूमकडे गेला होता. तर रजनी म्हणते की अरे सोहम, तू काय बोलतोस, हे तुझे तुला समजते का? तर सोहम म्हणतो की हो आई, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. दादा आतमध्ये गेला तेव्हा तो नशेत होता. ते ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. सोहम म्हणतो की मी त्याला थांबवणार होतो, परंतु मी थांबवण्याच्या आतमध्ये तो आतमध्ये गेला आणि त्याने आतमधून दरवाजा लावून घेतला, त्यामुळे मी त्याला थांबवले नाही आणि त्याला थांबवणे हे मला चुकीचे सुद्धा वाटले. ते ऐकून सरोजला तर आणखीन राग येतो आणि ती रागाने अद्वैतला विचारते की अद्वैत, तू ड्रिंक्स केले होते का? अद्वैत म्हणतो की आई, मला काहीच आठवत नाही. तर रोहिणी म्हणते की कमाल आहे, काल तू कलाच्या रूममध्ये कसा गेला हे तुला आठवत नाही आणि तू ड्रिंक केले होते की नाही हे सुद्धा आठवत नाही. निदान तू ड्रिंक्स करण्याच्या अगोदर तरी शुद्धीवर असतील ना, आणि ते सुद्धा तुला आठवत नाही का? अद्वैतला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर सरोज रागाने विचारते की अद्वैत, हे सर्व खरे आहे का? तर अद्वैत काही बोलत नसतो. तर सरोज पुन्हा रागाने विचारते की अद्वैत, मी तुला काय विचारते त्याचे उत्तर देता येत नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, अजूनसुद्धा तुझा तुझ्या मुलावर विश्वास आहे का? आणि तुझ्या कुठल्याच प्रश्नाचे उत्तर तुझ्या मुलाला देता येत नाही, त्यातूनच सर्व काही समजते. तर आबा म्हणतात की अद्वैत, तुझ्याकडून अशा वागण्याची अपेक्षा मला केव्हाच नव्हती. मला नेहमी असे वाटायचे की माझा अद्वैत कधीच चुकीचे वागणार नाही, परंतु तुम्हाला दोघांना झाले तरी काय, म्हणजे सरोज आणि अद्वैतला. मला मान्य आहे की तुमच्या मनामध्ये राग आहे, परंतु एक जण बाहेरून कडी लावतो आणि दुसरा बाहेरची कडी उघडतो आणि दारू पिऊन रात्री अपरात्री तिच्या खोलीमध्ये जातो आणि कला आपल्या घरामध्ये नवीन आहे, आपण तिच्यासमोर काय चित्र मांडणार चांदेकरांबद्दल? चांदेकरांच्या घरामध्ये असे काही घडेल असे स्वप्नात सुद्धा मी विचार केला नव्हता. म्हणून आबांच्या डोळ्यामध्ये पाणी येते, त्यांना वाईट सुद्धा खूप वाटते. आणि आबा म्हणतात की अरे अद्वैत, तू आज मला दुखावले. आणि आबा नाराज होऊन आपल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर अद्वैतसुद्धा कलाकडे बघत रागाने रूममध्ये निघून जातो. त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर अद्वैत हा सरोजच्या रूममध्ये येतो. तर प्रदीप रागाने त्याच्याकडे बघत असतो. तेव्हा अद्वैत सरोजला म्हणतो की आई, एकदा बोल, माझ्याकडून चूक झाली. तेव्हा सरोज रागाने म्हणते की काय बोलणार, झाला तेवढा तमाशा पुरेसा नाही का? आणि पहिल्यांदा तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागली. तू असा वागूच कसा शकतो? दारू पिऊन तू त्या मुलीच्या रूममध्ये जाऊच कसा शकतो? हे सर्व बोलताना सुद्धा मला लाज वाटते. तेव्हा प्रदीप हा अद्वैतला म्हणतो, मान अवश्य खाली घालावी जेव्हा चुकीचे एखादे कृत्य केलेले असते. काल दारू पिऊन तू त्या मुलीच्या खोलीमध्ये गेला, हे कृत्य चुकीचे होते, त्यामुळे अवश्य मान खाली घाल. परंतु तू तुझ्या बायकोच्या रूममध्ये गेला म्हणून तू मान खाली घालू नकोस. सरोजला राग येतो आणि ती रागाने म्हणते की मला तुमच्याशी तर बोलायचे नाही.
तेव्हा अद्वैत सरोजला म्हणतो, आई प्लीज तू मला एकदा समजून घे, कारण मी मुद्दाम काहीच केलेले नाही, परंतु काल रात्री नेमकं काय घडले तेच मला आठ आठव आठवत नाही. सरोज म्हणते की अद्वैत तू नेमकं काय बोलतोस हे तुला क समजते का? ती मुलगी आपल्या मनाविरुद्ध आपल्या घरामध्ये आली म्हणून त्या मुलीला मी तुझ्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते आणि तू तिला आपुल होऊन संधी दिलीस का? अगोदरच ती मुलगी या घरामध्ये तिचे स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करते. सर्वांच्या मनामध्ये तिला जागा निर्माण करायची आणि स्पेशली तर आबांच्या मनामध्ये आबांच्या मनामध्ये तुझे जे स्थान आहे ते तिला तोडायचे आणि काल तुझ्या वागण्याने तर तू आबांच्या नजरेमधून उतरलास. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई मी तुला म्हणतो की खरंच माझ्याकडून काल खूप मोठी चूक घडली, परंतु इथून पुढे तुला मान खाली घालावी लागणार आणि आबांना सुद्धा असे मी काही चूक करणार नाही. तेव्हा सरोज रागाने म्हणते की अरे तू जे काही वागलास ते तर पुसता येणार नाही आणि आता ती मुलगी याचे सर्वाचे कसे भांडवल करेल याचीच मला भीती वाटते. अद्वैत म्हणतो की आई तू काळजी करू नकोस, मी तिला असे काही करून देणार नाही. तेव्हा प्रदीप म्हणतो की मला असे वाटते की ती असे काही करीन म्हणून तुमचा दोघांचा तिच्यावर राग आहे म्हणून तिच्याबद्दल तुम्ही निगेटिव्ह विचार करू नका. तुम्ही तिच्याबद्दल थोडा पॉझिटिव्ह विचार जर केला आणि तशीही ती मुलगी खरंच खूप चांगली आहे, गुणी आहे, हुशारसुद्धा आहे, त्यामुळे जरा विचार करायचा बदला. तेव्हा सरोज रागाने प्रदीपला म्हणते की तुम्हाला तुमची जवळची माणसं सोडून दुसरी माणसंही चांगली दिसतात आणि हेच आमचं दुर्दैव आहे, म्हणून मला तुमच्याबरोबर एकही शब्द बोलायचा नाही असे बोलून सरोज रागाने बाहेर जाते. तर अद्वैतसुद्धा तिच्या मागे जायला निघतो. तेव्हा प्रदीप अद्वैत असे म्हणून अद्वैतला थांबवतो, परंतु अद्वैत काही उत्तर न देता सरोजच्या मागे जातो. त्यानंतर इकडे राहुल रोहिणीला म्हणत असतो की मम्मा कसा वाटला माझा मास्टर माइंड प्लॅन? या घरामध्ये असा तमाशा कधीही कोणी बघितला नसेल. तेव्हा रोहिणी रागाने राहुलचा कान धरते आणि तू काल अद्वैतला दारू पाजली तिथपर्यंत ठीक होते, पण कलाच्या रूममध्ये त्याला पाठवायची काय गरज होती? मला असे वाटले होते की तो वहिनीकडे जाईन आणि तेथे रडेल, त्यामुळे वहिनी डिस्टर्ब होईल आणि तू तर काहीतरी भलतेच करून ठेवले. राहुल म्हणतो की आपल्याला जे हवे होते ते मिळाले ना. रोहिणी म्हणते की तू मूर्ख आहेस का? तुला काल सांगितले होते की कला आणि अद्वैतला एकत्र येऊन द्यायचे नाही आणि ते दोघे रात्रभर एका रूममध्ये होते, याचा अर्थ तुला समजतो का? राहुल म्हणतो की मला असे कळते, परंतु तू टेन्शन का घेतेस? ते एका रूममध्ये गेले म्हणून त्यांच्यामध्ये काही घडले असे तुला का वाटते? आणि त्यांच्यामध्ये असे काही घडलेले नाही. तेव्हा रोहिणी म्हणते मी तुला जे सांगते ते तुला कळतच नाही. विस्तवाजवळ जर लोणी गेले तर शेवटी ती वितळतेच आणि तुला दिसते तशी ती कला इतकी भोळी नाही, ओव्हर स्मार्ट आहे ती आणि बघतच आहे एक एक करून ती घरातील प्रत्येक व्यक्तीला गुंडाळण्याचा प्रयत्न करतेस. त्यामुळे इथून पुढे कोणतीही चाल करताना समोरच्यांच्या चालीचा अगोदर विचार करायला हवा आणि कला अद्वैत यांच्यातील दरी मला कायम अशीच राहायला हवी. त्यानंतर इकडे अद्वैत विचार करत असतो की मी असा कसा वागू शकलो. मी तर काल राहुल आणि याच रूममध्ये होतो, मग त्या कलाच्या रूममध्ये कसा गेलो आणि तेथे गेल्यानंतर काय झाले असेल? आमच्यात तर काही असे घडले तर नसेल ना? आणि इम्पॉसिबल, आमच्यात तसे काही घडणार नाहीच, परंतु तरीही काल रात्री एक्झॅक्टली काय घडले हे तर मला जाणून घ्यावेच लागेल. मग आता मी त्या आत्यागावला जाऊन हे सर्व विचारू का असा विचार करत असतो. त्यानंतर इकडे काजल चांदेकरांच्या घरी जायला निघलेली असते, तर नैना तोच विचार करून मला सुद्धा आता काजलच्या मागे मागे जाऊन तेथे पोहोचायला हवे आणि डायरेक्ट राहुल समोर उभीच राहते आता मी, आणि त्याच्यासमोर उभी राहून मी घरातच आले तर त्याला मला टाळता येणार नाही. तेव्हा काजल ही जाताने आईला आवाज देऊन मी येते असे म्हणत असते. तेवढ्यात संगीता बाहेर येते आणि नैना सुद्धा तिच्या मागे निघलेली असते. तर संगीता नैनाला विचारते, तू कुठे निघालीस? तर नैना म्हणते की अगं मम्मा, घरी बसून मला खरंच खूप बोर झाले, मी काजूसोबत मार्केटमध्ये जाऊन येते आणि मी माझा फेस व्यवस्थित कव्हर करेल, कारण मी कुणाला ओळखू सुद्धा शकणार नाही, त्यामुळे प्लीज मला जाऊन दे. तर संगीता म्हणते की काही गरज नाही त्याची, आणि काजल मार्केटमध्ये नाही तर चांदेकरांच्या घरामध्ये जाते आणि तुला इतकाच कंटाळा आला असेल तर स्वयंपाक घरामध्ये मला भांडी घासण्यासाठी मदत कर. नैना म्हणते की ई मी आणि भांडी? तर संगीता म्हणते की दोन वेळेला चांगले गिळते, मग भांडी घासण्यासाठी काय होते, चल आणि भांडी घासू लाग. नैना म्हणते की मम्मा, तू मला असली काम कधी शिकवली सुद्धा नाही आणि अशी काम मी कधी केलेली सुद्धा नाही. तूच तर मला कायम किचनमध्ये जाऊन देत नव्हती, कारण फोडणीमुळे चेहरा खराब होईल, भांडी घासू नको, हात खरखरीत होतील आणि काय ते धुरामुळे फेस वगैरे. तर संगीता नैनावर चिडते, त्यावेळी माझं डोसकं फिरले होते, डोळ्यावर झापडं होती, म्हणून तुझे हे रूप मी ओळखू शकले नाही आणि या सर्वामुळे तू तुझ्या चेहऱ्याला नाही तर आमच्या चेहऱ्याला डांबर फासले, म्हणून रागाने ती नैनाला बोलते आणि रागाने पुन्हा म्हणते की हे घर तुझ्यामुळे कर्जामध्ये आहे आणि कला जो काही त्रास भोगते तो फक्त तुझ्यामुळे. आणि काजलला म्हणते की काजू बाळ, तू हळूच जा आणि हे सर्व सामान कलाच्याच हातामध्ये दे. तर काजल म्हणते की हो आई. आणि नैनाला ती रागाने म्हणते, तू इथे थोबाड बघत काय उभी राहिली, चल आतमध्ये भांडी घासून घे. आणि संगीता आतमध्ये निघून जाते. तर काजल नैनाला चिडवत म्हणते की जा आतमध्ये भांडी घासून घे. त्यानंतर इकडे आपली कलासुद्धा रूममध्ये असते आणि जी ऑर्डरची वही असते ती चेक करत असते आणि लग्न झाल्यापासून मी तर चेक केले नाही आणि आता त्या नंदा मामींच्या भाचीचे लग्न तर तीन दिवसावर आले, तर थोडेसे सामान जरी असले तरी मी येथे ते पो काम पूर्ण करू शकते असं ती विचार करत असते आणि ती ऑर्डर पूर्ण केल्यानंतर थोडेसे पैसे मिळतील आणि त्यामुळे बाबांना थोडीशी मदत होईल. कला हिशोब करत असते तर तेवढ्यात तेथे अद्वैत येतो आणि कला अद्वैतला पाहून म्हणते की तुला मला काहीतरी विचारायचे.
जे विचारायचं असेल ते लवकर विचार, मग मी माझं काम करण्यासाठी मोकळी होईल. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुला कसे समजले की मला तुला काहीतरी विचारायचे म्हणून? तेव्हा कला म्हणते की the great Advait Chandekar माझ्याशी हवा पाण्याच्या गप्पा करायला तर येणार नाही आणि चेहऱ्यावरून समजते की तुझ्या मनात नेमकं काय चालले ते. अद्वैत म्हणतो की एक सेकंड, तुला माझ्या चेहऱ्यावरून कसे समजते? आणि काहीतरी बोलू नकोस, कोण आहेस ग तू? तुझा अंदाज पूर्ण चुकला, मला काही विचारायचे नाही. आणि पुन्हा तो कलावर रागवतो. कला म्हणते की नक्की तुला काही विचारायचे नाही ना, मग ठीक आहे, मी माझं काम करते. तेव्हा अद्वैत पुन्हा कलाला म्हणतो की ॲक्च्युली मला तुला एक विचारायचे होते. तर कला म्हणते की मी तुला तेच म्हटले होते की तुला नक्की काहीतरी विचारायचे, मग विचार. तेव्हा अद्वैत घाबरत त त म म करत काल रात्री नक्की काय घडले असे विचारतो. तर कला उठते आणि खरंच किती इगो आहे रे तुला, हे विचारताना सुद्धा तुझा इगो किती आड येतो. तेव्हा अद्वैत पुन्हा रागाने म्हणतो की काल रात्री नक्की काय घडले ते विचारण्यासाठी मी इथे आलो. तेव्हा कला म्हणते की नंतर सांगेल, कारण माझे काम सुरू आहे. तर अद्वैत म्हणतो की आत्ताच्या आत्ता मला उत्तर दे. तर कला म्हणते की तू माझ्याशी लग्न केले म्हणून तुझं म्हणजे तू मला विकत नाही घेतलेस आणि तुला सांगितले की मला आत्ता काम आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुझ्याशी बोलण्यासाठी आत्ता सध्या माझा मूडसुद्धा नाही. म्हणून कला पुन्हा आपला हिशेब करायला लागते. तर अद्वैत जायला निघतो. तर कला पुन्हा बाय the way असे म्हणते. तर अद्वैत लगेच थांबतो. तर कला म्हणते की माझ्या एकाच हाकेमध्ये तू थांबला. तर अद्वैत म्हणतो की याला मॅनर्स म्हणतात, आता तू किती हाका मारल्या तरी मी वळून सुद्धा पाहणार नाही. म्हणून तो जायला निघतो. तर कला म्हणते की काल रात्री आपल्यामध्ये काही घडले नाही. तर अद्वैत पुन्हा थांबतो. तर कला सांगू लागते की काल रात्री तुझी शुद्ध हरपली होती आणि तू खूप प्यायलाच होता, त्यामुळे तू बेडवरच झोपी गेला, मी तुझे बूट वगैरे काढून मी रात्रभर खाली झोपले. तेव्हा कलाला हसू येत असते. तर अद्वैत पुन्हा मागे कलाजवळ येतो आणि यामध्ये हसण्यासारखे काय आहे असे पुन्हा कलाला विचारतो. तेव्हा कला म्हणते की अरे तू मागे वळून सुद्धा पाहणार नव्हता. तर अद्वैत म्हणतो की तू सुद्धा सांगणार नव्हती आणि तुझा मूड सुद्धा नव्हता. तर कला म्हणते की आता झाला म्हणून मी सांगितले, त्यामुळे जा आता तू झोप जाऊन, कारण तुझं डोकं थरथरले असेल. तर अद्वैत जायला निघतो. तर कला पुन्हा आगाऊ म्हणते. तर अद्वैत रागाने अति आगाऊ असे म्हणून निघून जातो. त्यानंतर इकडे काजल ही सोहमची वाट बघून त्याला फोन करत असते. तर तेवढ्यात सोहम येतो आणि काय इकडे कशी? तर काजल म्हणते की अरे भावा तुलाच भेटण्यासाठी आले. तर सोहमला भाव म्हटल्यानंतर वाईट वाटते. तेव्हा काजल पुन्हा म्हणते की मित्रा तुलाच भेटण्यासाठी आले. तर सोहम म्हणतो की बेटर. काजल म्हणते की अरे तू माझा फोन सुद्धा उचलत नाही, त्यामुळे अशी टकली टाकून तुला भेटावे लागते. तेव्हा गाडीमधील ती सामानाची पिशवी काढून सोहमच्या हातामध्ये देते आणि आजपासून तू आपला कबूतर असे सोहमला म्हणते. सोहम म्हणतो की अगं काही कसे बोलते, मगाशी भावा काय आता कबूतर काय, कॉमेडी आहेस ग तू. तेव्हा काजल म्हणते की अरे कबूतर म्हणजे ते मैसेज इकडून तिकडे आणि ते नाही का कबूतर जा जा, म्हणजे ही पिशवी तू कलाताईला द्यायची आणि कलाताई जे देईल ती पिशवी परत तुम्हाला आणून द्यायची, मग आपल्यामध्ये डील होणार की नाही?
म्हणून काजल आपला हात पुढे करते आणि जरा जपून दे, कारण तुझ्यापेक्षा सुद्धा नाजूक गोष्टी यामध्ये आहे. आणि असे बोलून काजल निघून जाते. सोहम म्हणतो की खरंच किती वेडी मुलगी आहे, काही पण बोलते, काही सुद्धा करत असते. सोहम आतमध्ये येतो तर अद्वैत, आबा आणि श्रीकाका गप्पा करत असतात. तर तेवढ्यात अद्वैत सोहमला विचारतो की कुठे गेला होतास आणि त्या पिशवीमध्ये काय सामान आहे. तर सोहम घाबरतच म्हणतो की माझ्या पेंटिंगचं काही हे सामान आहे ऑर्डर केलेले. आणि सोहम आतमध्ये निघून जातो. तर आबा म्हणतात की हा एक आमच्या घरातला वेगळा प्राणी प्रदीपसारखा. तेवढ्या तिथे कला येते आणि कला आजोबांना विचारते की आजोबा तुम्ही म्हटला होतात की जागरण गोंधळ झाल्यानंतर एक दिवस मी माहेरी जाऊन येईल, मग मी जाऊ शकते का? आबा म्हणतात की हो जा, पण एकटी जाऊ नकोस, जोडीने जा आणि जाताना मिठाई वगैरे काहीतरी घेऊन जा. ते ऐकून अद्वैत म्हणतो की आबा मी आती आगाऊच्या घरी नाही जाणार. तेव्हा कला म्हणते की नाही मी एकटी जाईल, कारण कोणी सोबत आले तर माझ्या आईवडिलांच्या पदरी पुन्हा अपमान पडेल, झाला तेवढा अपमान पुरेसा झाला, मी एकटीच जाते. तर अद्वैत म्हणतो की आबा बघितलेस का, हिला फक्त हिच्या आईवडिलांचा अपमान दिसतो, चांदेकराचा सन्मान नाही आणि हिला आपल्या प्रतिष्ठेची काळजी नसली तरी मला आहे. आणि तो कलाला म्हणतो की तू एकटी नाही आणि ते तू ठरू शकत नाही. आणि आबांना म्हणतो की आबा मी हिच्यासोबत जाणार. तर रोहिणी सुद्धा तेथे हे सर्व ऐकत असते. कला म्हणते की मला कुणाचे उपकार नको, मी एकटी जाईल. तर अद्वैत रागाने श्रीकाकांना म्हणतो की मीटिंगचे तू बघ, मी हिच्याबरोबर माहेरी जातो. रजनी आणि आबांना हसू येत असते आणि परत एकमेकांना आती आगाऊ आगाऊ असे बोलतात. तर रोहिणी विचार करते की म्हणजे आता अद्वैत आपल्या सास सासरला सुद्धा जाणार, मग तर खूप मज्जा येईल. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण जेवण करत असतात. तर रोहिणी कलाला म्हणते की माहेरी जायचे म्हणून तुझा चेहरा तर अगदी खुल्ला. तर कला खुश होते. तर सरोज विचारते की अद्वैतचे ओट्स कुठे? तर कला म्हणते की सॉरी सरोज मॅडम, कारण मी अद्वैत सरांसाठी काल ओट्स नाही भिजवले, कारण अद्वैत सर माझ्याबरोबर माझ्या माहेरी येणार. तर सरोज म्हणते की हे ठरवण्याचा तुला हक्क कोणी दिला? आणि त्याला हाक मारायची वेळ जर आली तर आहो अद्वैत साहेब अशी हाक मारायची. तेवढ्यात अद्वैत तयार होऊन येतो. रजनी विचारते की अद्वैत बाहेर निघालास का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही काकी, मी खरेंच्या घरी निघालो. तेव्हा सरोज रागाने विचारते की काय? तर कला म्हणते की अद्वैत साहेब निघायचे का? तर अद्वैत रागाने म्हणतो की आता हे असे नवीन काय, साहेब साहेब काय सुरू केले, त्यामुळे गपचूप तू फक्त अद्वैत म्हण. तर कला खुश होते आणि सरोज रागाने त्या दोघांकडे बघू लागते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.